श्रावणातील शिवमुठीची कहाणी प्रत्येकाने ऐकावी आणि प्रत्येकाने वाचावी. तर बघा, या श्रावणातील शिवमुठीची कहाणी ऐकल्याने आपल्याला सोमवारच्या व्रताचे फळ मिळत असते. तर ती कहाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं आणि राहायला गुराचं बेडं दिलं. गुराख्याचं काम दिलं. पुढे श्रावणमास आला आणि पहिला सोमवार आला. ही रानामध्ये गेली. नागकन्या देवकन्या यांची तिची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामुठ वाहतो. आणि यानं काय होतं? भ्राताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, ग तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्याचबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, वसा कसा वसता? त्या म्हणाल्या, आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ मूठ तांदूळ घ्यावं, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावी, 2 बेलाची पानं घ्यावी आणि मनोभाव पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा, सासू सासऱ्या धीरा भावा ननंद जावा भ्रतारी नावडती आहे त्यांची आवडती कर, असे म्हणून हे तांदूळ व्हावेत. संध्याकाळीपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपाशी नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवमुठा करिता घ्यावी. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी तिला दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. ननंद जावांनी उष्टमाष्ट दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकरांची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवा मोठा ईश्वर देवा, सासू सासऱ्या धीरा भावा ननंद जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती करारे देवा, असं म्हणून तिनं तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहे, काटे कुठे आहेत, साप आहेत, वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. ह्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीची चिंता पडली. देवांची प्रार्थना केली. देवीला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या सहित देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्या गलास लागली.
स्वयंभू महादेवाची पिंडी निर्माण झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठ ईश्वर देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद भाऊजावा भ्रतार नावडती आहे, ही आवडती करा रे, असं म्हणून तिनं शिवाला वाहिलं. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने लिहायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ होतं आहे, एक पिंड आहे आणि त्यावर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटा आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यांना तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीतून घरी आणलं आणि नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची पाचा उत्तरी संपूर्ण कहाणी संपूर्ण. तर बघा, अशा प्रकारे ही श्रावण सोमवारची शिवमुठीची कहाणी. तर श्रावण महिन्यातील सोमवारी ही प्रत्येकाने कहाणी ऐकावी आणि वाचावी. तर बघा, या श्रावण महिन्यातील दर सोमवारी जर आपण ही कहाणी वाचली किंवा ऐकली तर आपल्याला त्या पुण्याचे फळ मिळते आणि भगवान शंकर आपल्यावर सुद्धा प्रसन्न होतात. म्हणूनच ही कहाणी प्रत्येकाने दर सोमवारी आपल्याला ऐकायची आहे आणि वाचायची सुद्धा आहे. जर तुम्हाला वाचणे शक्य नाही झाले तर तुम्ही मोबाईलवर सुद्धा ही कहाणी ऐकू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.